नमस्कार दोस्तांनो, बघा आता ही तिसरी सुद्धा भिंत जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे. तुम्हाला दाखवतो बघा. हो का, हे दरवाजा काढले बघा, इथं कोपऱ्यात पत्र कमी आहे फक्त. आणि इथनं इकडं ही स्वयंपाकाची खोली आहे बघा, एवढी लांबडी आहे बघा. तुम्हाला सांगतो, या अशा पद्धतीने जरा थोडंसं इकडे येत होती तरी व्यवस्थित होत होतं, पण तिथं दरवाजाला लय खेटून व्हायला लागलं आणि बांधकाम आपलं सगळं क्रॉस आहे हो. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो अशा पद्धतीने घेतले. भरपूर जागा झाला आहे बघा, तुम्हाला दाखवतो कसं आहे बघा. आता इटा संपत आली त्या, इटा आता एवढ्याच राहिली त्या होय. ह्या बाजूला एवढा ढीग आहे आणि ह्या बाजूला एवढा ढीग आहे. इटा काय पुरत नाही ते मिस्त्री इटा पुरतील का?
होय, थोड्या कमी पडणार थोड्या.
थोड्या कमी पडतील बघा, असा मिस्त्रीचा अंदाज आहे बघा. काय सांगायचं तुम्हाला, एक गोष्ट आहे कमी, कुठलं ना कुठलं काय कमीच पडतंय, पण अगोदर अंदाज तर लागला पाहिजे आपण विटा किती लागते त्या काय. आणि अजून कमी पडल्या तर मग पुन्हा अजून मागवायच्या. काय आपलं पाहुणं जाई इटवाला, लगेच तुम्हाला सांगतो पाठवून त्याची. खिडकी बी तुम्हाला सांगतो मस्तपैकी बसवलेली आहे बघा. आणि खिडकीच्या बाहेर बघा रेडकं मी आम्ही तर काय केलं आहे, जी खरकट रान मोकळं आहे का त्या रानात बघा ह्या रेडकं बांधली, कशा पद्धतीने रेडकं चरतीत बघा वाटतं आता. आणि ही खोली तुम्हाला सांगतो दंड्याच्या दंड्या खोली झाली. आता किती बी कमी पडू द्या, किती माणसं येऊ द्या, एवढा जागा का थोडा आहे रे. हां, ह्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापासून ही खोली तुम्हाला सांगतो दंड्याच्या दंड्याच खोली झाली राव. हां, कमीच नाही बघा. हो, भरपूर खोलीमध्ये ही मोठं ह्या कोपऱ्यापासनं त्या कोपऱ्यापतूर काय खोली बारकी आहे का दोस्तानो? आता आपल्याला फत्र टाकायचे आहेत. मग आता ही कोंबी, ह्या पहिले आपल्या घराची कोंबी पाडावं का असं कट करून त्यात भीतीत पत्र घालावं होतं? तुमचा अनुभव काय सांगा बरं. ती कोंबी पाडून पत्रा घालावा का डायरेक्ट छरा मारून पत्रा घालावून कोंबी हायच ठेवावं? तुमचं म्हणणं काय सांगा बरं. म्हणजे चांगलं मजबूत झालं पाहिजे, तुमच्याकडून बी सल्ला घेतला पाहिजे ना. उद्या जर सल्ला नाही घेतला तर हाय असं बसवलं किंवा पाडलं तर काय नुकसान होईल का किंवा मजबूत होईल का, हे फक्त आम्हाला तुमच्याकडून माहिती हवी. आणि आमचं घर कशा पद्धतीने झालं ते एक खिडकी लावायची राहिली बघा दोस्तांनो. आता ही खिडकी आहे का, ही किचनला लावायची. ह्या बाजूला किचन येणार आहे, मग ह्या बाजूला हिथं खिडकी लावायची बरोबर एकदम भारी झकासपैकी झाले बघा. पसाराच्या पसारा झाला, काय कमीच पडत नाही बघा आता.
भरपूर होते खोली, किती पण होऊ द्या, आता किती माणसं येऊ द्या, कमीच पडत नाही हो. बांधकाम सांगा बरं कसं आले हो का. पाणी इतकं भरपूर मारतोय की पाझार लागली आहेत, असं पाणी मारलंय बघा. आणि ह्याच्या बाजून माल टाकायचा राहिला आहे, कारण का मालच संपला आणि त्यांचं टायमिंग पण झालं पाक 7:15 वाजले. बघा बरं आता कसं दिसते खोली, बघ सांगा बरं. एकदम भारी दिसते खोली, नाद करायचा नाही. निवारा लय दिवस झालं, निवारा निवारा त्या मातीच्या घरात राहून राहून वैताग आला राव. वैताग म्हणजे कशाचा, ती लाकडं असल्यामुळं लाकडं कुजली, मग एका दिवशी ती पडायची भीती लय होती. आणि ह्या पूजाला काय वाटतंय सगळं माझ्या मनासारखं व्हावं, पण पूजानं किती जरी नखरा केला तर आम्ही आता बांधकाम पुरं करत आणलं. आता तुझा काही संपर्क नाही, तुला आता काय किती अडवून अडवून धरलं आणि आमच्या इटा ढासळून दिल्या तर काय आम्ही मागं हटणार नाही. आम्ही आमचं काम पुरं करणार म्हणजे करणारच आहे आणि केलेलंच आहे. तुम्हाला दाखवतो, फक्त ह्या बाजूला तुम्हाला दाखवतो, बो दिसतंय कारण का ही इथनं भिंत आहे. मग आम्ही वाढवलं का बरं, इथं एवढं एवढं बॉ दिसतंय का दिसतंय, तर ती खोली बारकी होती, जर इथनं भाग केला असता ना दोन खोल्या व्यवस्थित होत होत्या, पण असू द्या, ही बारकी राहत होती मग ही मोठी होत होती, म्हणून जरा आतल्या बाजूला घेतलं बघा, तरी चालतंय, काय अडचण नाही. तुम्हाला आमचं ह्या खोल्या आणि रूम कसं वाटतंय सांगा, आणि आमच्या मिस्त्रीचं कामकाज कसं आहे हे पण सांगा. घर एक नंबर बांधलं आहे का कसं बांधलं आहे हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा.